नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कशा आहात सगळे, मजेत ना? तर तुम्ही म्हणत असाल मी हे काय दाखवत आहे, मी तर ही पावसाळ्याची तयारी करून ठेवत आहे. आता ही जर रेसिपी तुम्ही नाही बनविलात तर पावसाळ्यात त्याचा आनंद तुम्हाला घेता येणार नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही देखील ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. चला तर पाहूया याचा व्हिडिओ.
सर्वात प्रथम इथे मी चार आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता एका मोठ्या कढईमध्ये ह्या आंब्यांना पिळून घ्यायचे आहे, म्हणजेच याचा रस सर्व काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आंब्यांचा रस आता काढून घ्यायचा आहे. मुलांना देखील आता शाळेच्या डब्यामध्ये चपातीसोबत ही रेसिपी तुम्हाला बांधता येते. खूपच सोपी आहे आणि पटकन होणारी अशी आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे घट्ट असं पिळून आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. इथे माझा आंब्याचा रस आता काढून तयार झालेला आहे. तयार झालेले हे मिश्रण गॅसवरती ठेवून गॅस ऑन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याला शिजवण्यासाठी ठेवायचे आहे. थोड्याच वेळात याला उकळी देखील यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता इथे माझी उकळी यायला आता सुरुवात झाली आहे. एका चमच्याच्या सहाय्याने त्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे मिश्रण साधारण वीस ते पंचवीस मिनिटे आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडीशी साखर मिक्स करून घ्यायची आहे. आंबे जर खूपच जास्त गोड असतील तर साखरेचे प्रमाण थोडेसे कमी ठेवायचे आहे. त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड देखील घातली आहे. वेलची पूड घातल्याने काय होते, जो आंब्याचा पाक तयार होणार आहे त्याला टेस्ट खूप छान येते. वीस पंचवीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आंब्याचा पाक आपला किती घट्ट तयार झालेला आहे. आता आपण समजावे की आता पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. आता थंड होऊ द्यायचे आहे त्याला. गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्यावर आता काय करायचं आहे की एका काचेच्या भरणीमध्ये याला स्टोअर करून ठेवायचे आहे आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. आपल्याला गरज लागेल त्यावेळेस घ्यायचे आणि वापरायचे आहे. तर आहे की नाही छान रेसिपी आणि पावसाळ्याची तयारीसुद्धा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.